पूर्वी मी श्री स्वामी समर्थांचं नावच घेत नव्हते. ते का आणि कसं घ्यायला लागली, मला असं काय अनुभव आला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी चालली स्वामी समर्थांच्या मठात. हे मठ मुलुंड ईस्ट हायवेच्या मिठागर बस स्टॉप आहे त्याच्या चालत एक मिनिटावर आहे. तिथे बाजूलाच लागून गणपती विसर्जन होतो. मठात जाताना पाऊस चालू झाला.
बघा आलाय.
ह्या पावसाचं पण काय खरं नाही, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा पडत असतो.
पावसाला ना टाइम टेबलच नाही,
बहुतेक तो आपला सीझन विसरलाय.
कधी पण येते.
मठात जाता जाता प्रसाद आणि फुलं घेतली. पूर्वी मी श्री स्वामी समर्थांचं नावच घेत नव्हते. ते का आणि कसं घ्यायला लागली, मला असं काय अनुभव आला हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मग तुम्ही त्याला श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा. मी आणि माझे मिस्टर एक नातेवाईक आजारी होते म्हणून आम्ही त्यांना बघायला गेलो. तर त्यांची अवस्था एवढी बिकट होती की ते सगळं जाग्यावरच, म्हणजे सू केलेली कळत नव्हतं, काही नव्हतं, तिथल्या तिथेच ते जाग्यावरच होते. मला एवढं वाईट वाटलं की मी मनोमन बोलतच होते की देवा, असं काय वाईट केलं ह्यांनी, तरीही यांची अवस्था झाली. अशी बोलते तर तेवढ्यातच माझं लक्ष गेलं समोरच स्वामी समर्थांच्या फोटोकडे. मी त्यांच्याबद्दल ऐकून होते पण कधी नाव घेतलं नव्हतं. आणि तिथेच मी त्यांना मनोमन बोलले की खरोखर तुम्ही असाल तर ह्यांची लवकरात लवकर ह्या त्रासातून मुक्तता कराल, तर मी स्वतःहून तुमच्या मठात येईन, असं बोलले. आणि मी तिथून निघाले. आणि दहा पंधरा दिवसांनी समजलं की त्यांची सुटका झाली. आणि तेव्हा मी पहिल्यांदा येणाऱ्या गुरुवारी मठात गेले. त्या अगोदर माझ्यासाठी मी साधं सोपं असं काम शोधत होते, खूप सर्च मारत होते यूट्यूबवर, कारण मला पुढे जाऊन टेलरिंगचं काम जमणार नाही. डोळ्यांची नजर पण कमी आले.
त्यातल्या एकीने मला तीन पर्याय दिले. त्यातला तिसरा पर्याय होता व्लॉग बनवायचा. पण मी म्हटलं आपल्याला जमेल नाही जमेल, मी खूप घाबरायचे, लोकं काय बोलतील वगैरे, म्हणून मी निश्चय केला की नाही बनवायचं, नाही यूट्यूबवर यायचं. आणि मी जेव्हा मठात जाऊन आले आणि सहजच सुनेला बोलले, बघ ना मला यूट्यूब ब ओपन करायचं आहे पण नाही जमणार मला. तर ती पटकन बोलली, का नाही जमणार, जमेल तुम्हाला, मी ओपन करून देते. आणि तिने एकाही क्षणाचा विलंब न करता मला यूट्यूब ओपन करून दिलं. हे माझ्या बाबतीत दुसरा अनुभव आला. तेव्हापासून मी मी श्री स्वामी समर्थांच्या मठात जाते आणि त्यांचं नावही घेते, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. इथे मी माझा अनुभव मांडला आहे. काही चुकलं असेल तर माफी असावी. कसा वाटला व्लॉग हे कळवावे.